jaybhim, जय संविधान. भीमा कोरेगावच्या 500 महारांना वीर सलामी देऊन मी आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, शौर्य दिनाच्या सर्वांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. jaybhim, जय बुद्धा, जय संविधान, जय महाराष्ट्र, जय शिवराय. तर मित्रांनो, सर्वांना तुम्हाला शौर्य दिनाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. काय लढले असतील ते 500 महार योद्धा की ज्यांनी 28,000 पेशव्यांना धूळ चाटली. खरोखर त्यांना त्यांच्याबद्दल शब्द नाही सापडत, त्यांच्या शौर्याचं तुलनाच करू शकत नाही कशाशी. तर मित्रांनो, प्रश्न असा आहे की सध्या मी मुंबईमध्ये आलेलो आहे. आम्ही पुण्याला जाऊन आलो कालच, पण मी नाही पोहोचू शकलो भीमा कोरेगावला. तर भीमा कोरेगावला आलेल्या माझ्या सर्व बंधू भगिनींनो, सर्वांना मानाचा jaybhim, जय बुद्धा, जय संविधान. मित्रांनो, तुम्ही नशीबवान आहेत की तुम्ही भीमा कोरेगावच्या भूमीला जाऊन येत आहेत. माझा नाही जमलं जायला, पण नेक्स्ट टाइम नक्की भीमा कोरेगाव 1 तारीख पुढचे. jaybhim, जय बुद्धा. मित्रांनो, स्वस्थ राहा, मस्त राहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की शेअर करा. jaybhim. शाबास. मुंबई, ये है मुंबई मेरी जान. बघा मित्रांनो, मुंबईला आलेलो आहे. बदलापूर शहर आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, मी बदलापूरला आलेलो आहे मोठ्या भावाकडे आणि निघणार आहे आता उद्या रात्री निघणार आहे परत नेपाळकडे जायला. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, कॉमेंट करा आणि नक्की.